नमस्कार. भारतातल्या गोरगरीब महिलांना आता एक मोठी संधी मिळाली आहे. आता गोरगरिबाच्या पोरींना आणि मुलांना त्यांना आता एक मोठी संधी मिळाली आहे, कारण आता महिलांसाठी एक महत्त्वाची योजना आणलेली आहे सरकारनं. त्यांना आता एक मोफत स्कूटी देण्याची योजना ही आणली आहे. त्यांना आता मोफत स्कूटी मिळणार आहे आणि ते कोणत्या कारणामुळे मिळणार आहे तेही बघणार आहोत आणि कोणते कागदपत्रेही लागणार आहे त्या स्कूटी मिळण्यासाठी आणि या योजनेतनी लाभ मिळवण्यासाठी. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर करून जा, कारण ज्यांनी करून तुम्हाला आपल्या चॅनलची नोटिफिकेशन सर्वात आधी पाहायला मिळेल आणि तुम्हाला सर्वात आधी अशी माहिती मिळेल. तर त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर बघूया. तर फ्री स्कूटी योजना ही आजच्याच आधुनिक भारतात महिलांना सक्षमीकरण हा एक महत्त्वाचा विषय बनला आहे आणि याच दृष्टी केंद्रात आणि राज्य सरकारने विविध योजना राबवण्यात आहे. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे मुलींसाठी मोफत स्कूटी योजना आहे आणि ही योजना विशेष शैक्षणिक क्षेत्रात मुलींना प्रोत्साहन देण्याची आणि दैनंदिन जीवनात वाहतुकीची अडचण दूर करण्याची सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजेच की या दैनंदिन जीवनात मुलींना आता पैदल जाण्याची गरज नाही, त्यांना आता सायकलवर सायकलवर जायची गरज नाही, त्यांना आता स्कूटी देण्यात येत आहे. स्कूटीवर त्यांच्या जीवनात ते वाहतुकीची अडचणी पूर्ण करू शकतात. तर योजनेच्या पार्श्वभूमीवर आणि दृष्टीवर भारतातील अनेक भागातनी विशेष ग्रामीण भागात मुलींना शिक्षणासाठी लांबचा प्रवास करावा लागतो. म्हणजेच की ब भारतात ग्रामीण गावातनी मुलींना लांब लांब गावी शाळा असते आणि त्या शाळातनी जाण्यासाठी त्यांना खूप दूर पैदल जावं लागते आणि त्यासाठीच आता त्यांना स्कूटी देण्यात येत आहे. तर वाहतुकीच्या सोयीसुविधाचा अभाव आणि सुरक्षेचा चिंता यामुळे अनेक मुली उच्च शिक्षणापासून वंचित राहतात आणि या वाहतुकीवर दूर राहतात आणि वाहतूकमुळे त्यांना त्याच्याचमुळे त्यांनी उच्च शिक्षणावर ते दूर राहतात, त्यांचे शिक्षण बंद होते, कारण ते लांब असल्यामुळे त्यांचं जाण्याची सोय बसत नाही. आणि याच सोयीवर मात्र करण्यासाठी सरकारने मोफत स्कुटी योजना आणली आणि याच सोयीवर त्यांनी स्कुटी योजना आणली आहे. तर या योजनेत मुख्य उद्दिष्ट म्हणजे मुलींना शिक्षणासाठी स्वातंत्र्य देणे आणि त्यांना शैक्षणिक प्रगती चालना देणे होय. आणि या फ्री स्कूटी योजनेचे वैशिष्ट्य तर पदवी मुलींसाठी विशेष संधी आहे आणि योजनेअंतर्गत पदवी म पूर्ण करल्या मुलींना मोफत स्कूटी दिली जाते आणि हे त्याच्या पुढील शिक्षणा किंवा करिअरसाठी महत्त्वाची ठरू शकते. व सर्वसमावेशक दृष्टिकोन योजना सर्व वर्गातील मुलींसाठी खुली आहे, ज्यामुळे समाजातील सर्व स्तरीतील मुलींना याचा लाभ घेता येतो. आणि सुरक्षित प्रवास स्कूटीमुळे मुलींना सुरक्षित आणि स्वतंत्र प्रवासाची संधी मिळते आणि जे ज्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक विकासाला मदत मिळते. अर्जदार मुलींना किमान पदवी न पूर्ण केली की असावी आणि भारतातील ग निरकत्व आवश्यक असावे, म्हणजे हे पात्रतेचे निषेध आहे. तर नियमित शिक्षण घेत नाही असलेल्या विद्यार्थ्यांना असावे, म्हणजे शिक्षण चालू असले तरच योजनेचा लाभ मिळू शकतो. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न मर्यादित असावे, उत्पन्न मर्यादित असणे गरजेचे आहे, यानुसार बदलू शकते. तर अर्ज प्रक्रिया, योजनेत लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. आणि सध्या उत्तर प प्रदेश सरकारने योगी आदित्यनाथ यांच्या सरकार ही योजना राबवण्यात आली आहे. म्हणजेच की अर्ज ऑनलाईन होत आहे, ऑफलाईन नाही. आणि ही योगी आदित्यनाथ यांच्या सरकार सरकारच्या ही योजना राबवण्यात आली आहे. लवकरच सरकारी पोर्टलवर अर्जी प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे ही योजना लवकरच लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. आणि अर्जदारांना खाली कागदपत्रे सादर करावी लागतील. म्हणजे या याच्यात तर हे कागदपत्र लागणार आहे. तर शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र आणि आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला आणि बँक खात्याची माहिती इतके लागणार आहे. तर शैक्षणिक विकास स्कूटीमुळे मुलांना शिक्षणासाठी येण्या जाण्यासाठी सोय होते आणि ज्यामुळे त्यांना शैक्षणिक कामगिरीची सुधारणा मिळते. आणि आत्मविश्वास वाढ आणि स्वतःची वाहतूक व्यवस्था असल्याने मुलींना आत्मविश्वास वाढतो. आणि सामाजिक बदल योजनामुळे समाज महिलांना सक्षमीकरणास प्रोत्साहन देते. सध्या उत्तर प्रदेशात सरकारने सुरस्वती योजना या नावाने ही योजना सुरू केली आहे. आता आता लक्ष्मीबाई मोफत स्कुटी योजना राबवण्यात जात आहे होती आणि योजनेत अंमलबजावणी पारदर्शक पद्धतीने केली जात आहे, जेणेकरून पात्र म लाभार्थ्यांना योजनेचा लाभ पोहोचला पाहिजे. आणि सरकारनं लवकरात लवकर या योजनेसाठी अतिरिक्त वेबसाईट सुरू करण्यात आली आहे. इच्छुक अर्जदारांना या वेबसाईटवर नोंदणी करून योजनेचा लाभ घ्यावा शकतो. आणि योजनेची माहिती मिळवण्यासाठी स्थानिक शास्त्र शासकीय कार्यक्रम, शैक्षणिक संस्थांवर संपर्क साधावा. तर मोफत स्कुटी योजना ही महिलांना सक्षमीकरणासाठी दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. आणि या पावलामुळेच महिलांना सक्षमीकरण, त्यांना स्वतःच्या पावलावर त्यांना शिक्षणातनी वंचित न होणे हे उद्देश आहे. आणि या याचमुळे म महिलांना आता थोडी मदत मिळते आणि महिलांना आता शिक्षण पूर्ण करण्याची संधी मिळते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्स नक्की कळवा. जर व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.